नमस्कार मित्रांनो, धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी प्रचंड दबाव सरकारवरती वाढवण्याचा प्रयत्न भाजपचे आमदार सुरेश धस, खुद्द अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके, शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर आणि त्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी प्रचंड दबाव सरकारवरती बनवण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. परंतु या सगळ्यांपासून धनंजय मुंडे तरी सध्या तरी वाचलेले आहेत, कारण त्यांच्या पाठीशी अजित पवार खुद्द स्ट्रॉंगपणे मजबूतपणे उभे आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडेंना सध्या तरी अभय दिलेला आहे. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये जर वाल्मिक कराड यांच्यावरती जे काही सध्या गुन्हे दाखल झालेले आहे किंवा जी काही कारवाई होते ही जर अशीच चालू राहिली तर मंजीली कराड, वाल्मिक कराड यांच्या पत्नी यांनी थेट इशारा दिलेला आहे, धनंजय मुंडेंचे सगळेच प्रकरण पुराव्यासहित बाहेर काढणार असं स्पष्ट त्यांनी माध्यमांना सांगितलंय. नेमकं काय बोलल्यात मंजीली कराड आणि नेमकं काय प्रकरण आहे सगळं समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, खरं तर मस्साजोग प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर सुरुवातीला काही आरोपींना अटक झाली आणि या आरोपींचा थेट संबंध वाल्मिक कराड यांच्यासोबत असल्यामुळे वाल्मिक कराड यांच्यावरती आरोप व्हायला लागले. त्यानंतर या आरोपींचे आणि वाल्मिक कराड यांचे काही C C T V footage समोर आले आणि नंतर वाल्मिक कराडवरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर दबाव वाढत गेल्यानंतर मोक्का अंतर्गत मकोका अंतर्गत वाल्मिक कराडवरती कारवाई झाली. परंतु या कारवाईनंतर त्यांच्या पत्नी मंजीली कराड या माध्यमांसमोर आल्या आणि त्यांनी केलेलं वक्तव्य हे खळबळजनक आहे. नेमकं काय म्हटलंय हे तुम्ही एकदा ऐका.
त्यांना मदत पाहिजे.
ते सगळं सगळं मी सांगणार.
आता त्याच लोकांनी अण्णांची साथ सोडली असं वाटतं.
सोडलेलीच आहे ना, उपयोग करून घेतला ना त्यांनी, त्यांनी उपयोग करून घेतला, त्यांनी फक्त त्यांचं पोळी भाजून घेतली, निवडून येण्यासाठी वगैरे त्यांनी उपयोग करून घेतला. आता त्यांना वरचे काही गोष्टी हव्या आहेत, त्या गोष्टी त्यांना त्या वरच्या राजकारणासाठी त्यांना काही गोष्टी बाजूला करायच्या, त्यांना त्या गोष्टी बाजूला करून त्यांना त्या जागेवर यायचंय, त्याच्यासाठी त्यांचा हा प्रकार सगळा सगळं काही चालू आहे त्यांचं. आणि ते कसे कसे केले, काय काय केले ते सगळे मी पुराव्याशी तुम्हाला दाखवणार आहे सगळं. ते लोक कसे भेटत होते, काय करत होते, त्या लोकांचे काय काय भानगडी दुसऱ्या, ते सुद्धा सांगणार आहे. माझा एकटाच नवरा तर दाखवले हे तर सगळं सपशेल खोटंच आहे. एक असलं तर त्याचे दहा करून तुम्ही जे दाखवले आज मीडियानं त्या गोष्टीचं ते पूर्ण खोटंच आहे. पण त्या लोकांच्या ज्या गोष्टी दाखवणार आहे त्या सगळ्या खऱ्याच दाखवल्या जातील आज, आणि ते दाखवणार आहे मी तुमच्या समोर सगळ्या उघड करून.
अनुभव परळीत आहेत ते तुम्हाला भेटलेत अशी बाहेर चर्चा आहे, खरंच भेट झाली का तुमची?
नाही, ही अफवा आहे, अजून ते घरी आलेले नाहीत किंवा आमचा त्यांच्याशी कुठलाही संपर्क झालेला.
सकाळपासून माध्यमामध्ये सगळ्या बातम्या लागतात की तुमची आणि त्यांची भेट झाली.
हेच हाच प्रकार केला गेलाय पहिल्यापासून, आज तर एक आणि दाखवलं गेलं एक.
सगळं खोट्या बातम्या, पूर्ण पूर्ण खोट्या बातम्या. आज तुम्ही आज आजच्या कोर्टामध्ये जे न्यायाधीशांनी जो मुद्दा मांडला तो मुद्दा दाखवला का टीव्हीला? किती चुकीचे मुद्दे दाखवले तुम्ही टीव्हीला, असं झालं तसं झालं हे झालं ते झालं, हे काहीही झालेलं नाही. न्यायाधीशांना सपशेल समोरच्या लोकांना वॉर्निंग दिलेली की कुठल्या आधारावर तुम्ही ह्या गोष्टी करताय म्हणून. जे खरंय ते दाखवलं जावं एवढीच माझी इच्छा आहे.
माध्यमांना पण विनंती आहे म्हणा खरं
तेच की माध्यम तेच दाखवलं जावं म्हणजे तुम्ही शेवटी दाखवणार ना, जे काय खरं ते तुम्ही माध्यम लोकच दाखवणार ना.
आता पुढे काही आंदोलन वगैरे करणार आहात का आणि कशा पद्धतीचं काही पुढचं पाऊल असेल का?
नाही, माझ्या नवऱ्यावरच जर हे झालं नाही तर मी माझा माझा जो संघर्ष आहे तो संघर्ष मी चालूच ठेवणार.
काही आंदोलन करताना काही हिंसक घटना घडतात, त्यांना काय आवाहन करतात? अंगावरती रामकुल वगैरे
नका ते करून मी तर ते कालच सांगितलं होते की तसा काही प्रकार करू नका, पण तरी पण त्यांचं त्यांचं त्यांच्या पद्धतीने आंदोलन चालू आहे. माझा माझा संघर्ष हा माझा माझा चालू राहील.
तर एकूणच मंजिली कराड यांनी स्पष्ट इशारा दिलेला आहे. एक, धनंजय मुंडे यांनी नवऱ्याचा वापर करून घेतलाय हा आरोप त्यांनी आता धनंजय मुंडेंवर केलेला आहे. नवरा जेव्हा कामाचा होता तेव्हा त्याचा वापर करून घेतला, आता गरज पडल्यानंतर हात वर करताय अशा प्रकारचा टोन त्यांचा होता. आणि माझा नवरा कोणाला भेटत होता, नेमकं काय करत होता, यांची प्रकरणं काय आहे, माझ्या नवऱ्यावरचे आरोप तरी खोटे आहेत, परंतु मी आता जे काही सांगेल या पुराव्यासहित अत्यंत सत्य मांडेल अशी धमकीच मंजिली कराड यांनी दिलेली आहे. आणि जर खरंच मंजिली कराड यांनी पुराव्यासहित सगळे प्रकरणं बाहेर काढले तर धनंजय मुंडेंना आणि या सरकारला हे प्रकरण फार जड जाऊ शकतं. धनंजय मुंडेंना सध्या अंजली दमानिया, सुरेश धस नव्हे तर मंजिली कराड यांच्यापासून सगळ्यात जास्त धोका आहे असं ह्या व्हिडिओ बघितल्यावरती तुम्हाला स्पष्ट लक्षात येईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला तात्काळ सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.